नागपुरातील प्रसिद्ध Chef Vishnu Manohar यांची खरं तर ख्याती हे परदेशापर्यंत जाऊन पोचलेली आहे. अनेक रेसिपीज त्यांनी केलेल्या आहे, अनेक वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेले आहे. मात्र मास्टर रेसिपीज म्हणून त्यांचं एक फेसबुक अकाउंट आहे, ते हॅक करण्यात आलं आहे आणि सध्या त्या अकाउंटवरून ज्या आहे पोस्ट केल्या जात आहे, त्या सगळ्या अश्लील पोस्ट आहे. या संदर्भात त्यांनी तक्रारसुद्धा केली आहे, मात्र अजूनही त्यांना दिलासा मिळालेला नाही. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रसिद्ध शेफ विष्णूजी आहे. विष्णूजी, नेमकं काय घडलेलं आहे, काय प्रकार जो घडलेला आहे, किती दिवसापूर्वी घडला?
मास्टर रेसिपीज नावाचं चॅनल जवळपास 4-5 वर्षापासून आम्ही हे करतो आणि 4.5 लाख जवळपास सबस्क्रायबर्स आहेत त्याला. आणि गेल्या 10-12 दिवसापासून हे चॅनल कोणीतरी हॅक केलं आणि नुसतंच हॅक केलं नाही तर त्याच्यावर रोज दोनदा तीनदा अश्लील फोटोग्राफ, व्हिडिओज असं टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आणि ते टाकल्यानंतर माझे जे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर, त्यांना कुठे ना कुठेतरी वाईट वाटतं आहे, रागही आलेला आहे आणि 1 लाखाच्या जवळपास जास्त असे सबस्क्रायबर्स त्याच्यातून कमी झालेला आहे. आणि खूप वाईट वाटतं की जे काय आत्तापर्यंत झालं ते वाईट आहे आणि माझ्यावर घडलं पण दुसऱ्यावर ते घडायला नको.
नक्कीच तुम्ही 2000च्या जवळपास त्यामध्ये रेसिपीज टाकलेल्या आहे, मोठा फॉलोअर वर्ग तुमचा आहे, जेवणाच्या पदार्थांवरचं खवय्ये असून त्या सगळ्या याच्यात अशा आता पोस्ट येत आहे, लोकांचे कसे फोन येतात, तुम्हाला केव्हा कळलेलं?
हे कळल्यानंतर मला तर लगेच कळलं, म्हणजे 2 तासातच कळलं. त्याच्यावर आमची टीम कामही करत होती. पण नंतर सिनेमा इंडस्ट्रीतले काही डिरेक्टर्स, काही टेक्निशियन्स, फोटोग्राफर्स, कॅमेरामन, ॲक्टर्स यांचे सगळे फोन आणि मेसेजेस यायला लागले. जनरल लोकांचेही काही मेसेजेस आले, कोणी सोबत होते, कोणी थोडेसे चिडलेले होते, ज्यांना माहीत नव्हतं की हे नेमकं कोण टाकताय. तर एक मेसेज असा की तुम्हाला लाज वाटत नाही का, तुम्ही असं काम करताय. तर हे झाल्यावर कुठेतरी मन व्यथित होतं आणि मग म्हणून मग मीडियासमोर येऊन सांगावं लागतं की हे बाबा आमच्याकडनं काही होत नाही, हे असं असं प्रकरण आहे आणि ह्याच्यात जर तुम्हाला मला मदतच करायची आहे तर तुम्ही प्लीज तिथे ते 3 बटणं असतात, त्यातलं बटन दाबून हेल्प चॅनल म्हणून येतं, त्याच्यावर जाऊन तुम्ही कंप्लेंट करा.
कशा पद्धतीचं हे कंटेंट त्यावर सगळं टाकलं जात आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही तक्रार केली त्यावर अजूनही काही झालेलं नाही?
तक्रार केल्यानंतर सायबरमधून रोज आम्हाला फोन एक असतो, ते लोक हेल्प करतायत, पण त्यांच्या हाती अजून काही व्यवस्थित धागादोरा लागलेला नसेल. त्यांनीसुद्धा फेसबुकला आणि मेटाला कंप्लेंट केली आहे. आणि याच्यामध्ये जे चित्रफिती किंवा फोटोज असतात ते रिलेटेड टू फूड, अशी फळं आणि फुलं किंवा भाज्या यांचा त्याच्यामध्ये समावेश असतो. त्याच्यानंतर असं पाहायला वाटतं की हे मुद्दाम खोळसांडपणे कोणी केलं असावं.
किती फॉलोअर्स कमी झालेले आहे या संदर्भात तुम्ही कुठे कुठे तक्रार केली आहे? म्हणजे Nagpur आत केलेली आहे की अन्य बाहेर देशातही तुमचं काम असल्यामुळे तिथे केली?
हे सगळं झालं तेव्हा मी बंगलोरला होतो, तर बंगलोरला कंप्लेंट केली, त्याच्यानंतर मुंबईला केली, Nagpur लासुद्धा केली आणि बाहेर देशात अमेरिकेतसुद्धा कंप्लेंट केलेली आहे. आणि अजून प्रोसेस सुरू आहे.
काय वाटतं पण 12 दिवस होऊन जर ते अकाउंट अजूनही तुम्ही रिकव्हर करू शकलेले नाही, कुठेतरी यंत्रणा कुच कमी पडत आहे, कमी पडत आहे?
100% यंत्रणा कुचकामी पडत असावी आणि जर असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. मी यासंबंधित जे काय मंत्रीगण असतील त्यांनासुद्धा म्हणतो की तुम्ही काहीतरी कठोर पावलं याच्यामध्ये उचला. म्हणजे हे एक माझ्याच बाबतीत नाही, इतर लोकांच्या बाबतीतही घडत असेल. कोणाचा आवाज समोर जात असेल, कोणाचा जात नसेल, पण अशा प्रकारे जर होत असेल, कारण हे झाल्यानंतर मी आता माझे फोन घेणंसुद्धा बंद केलं आहे. जवळपास 2500 मेसेजेस मी वाचलेले नाही आहे व्हॉट्सॲप, आणि हिंमत होत नाही हो असं काय, म्हणजे एवढ्या मेहनतीने इतके वर्षापासून आपण काम करतो आहे आणि त्याचं फलित जर असं मिळत असेल तर व्हेरी बॅड.
कुठून हे हॅक झालं असावं असा अंदाज आहे? काही तुम्हाला मुद्दाम बदनाम करण्यासाठी केलं असावं की आणखी कोणीतरी या सगळे मागे आहे? यापूर्वी जेव्हा झालं होतं तेव्हा पैसे मागण्यात आले होते, आता काय परिस्थिती?
पूर्वी हॅक झालं असताना तेव्हा नुकतंच मॉनिटाईज होईल असा आम्हाला एक मेसेज आला, त्याच्यात $100सुद्धा आले, पण नंतर काही पैसे आले नाही, ते पैसे त्या हॅकरला जायला लागले आणि त्याच्यानंतर पैसे सगळे बंद झाले. तरी पण आम्ही फेसबुकवर पोस्ट टाकणं सुरू ठेवते, ते नंतर रिकवर झालं चॅनल. तेव्हा आम्हाला बिटकॉईन्समध्ये पैसे मागण्यात आले होते, पण मी त्याला काही हे केलेलं नाही, पण नंतर ते रिकवर झालं. आत्ता हे जे केलेलं आहे ते सुद्धा मेक्सिको या शहरातून, या देशातून केलेलं आहे आणि माहीत नाही त्यांना फॉलोअर्स ग्रॅब करून त्या थ्रू त्यांचं चॅनल चालवायचं असेल असं काहीतरी असावं.
आता चाहत्यांना काय आव्हान करणार आहे तुम्ही? रेसिपीज टाकणं आता बंद केले आहे त्याच्यावर की आता पुढे कसं पद्धतीने करणार?
नाही, रेसिपीज टाकूच शकत नाही, कारण मला कंट्रोलच नाही आहे त्या चॅनलवर. त्याच्यामुळे चाहत्यांना एवढंच आता मी सांगेन की अजून 8-10 दिवस वाट पाहू, नाहीतर मग फायनली ते चॅनल एक सिस्टीम अशी आहे की ते बंदच, पूर्णपणे बंद करावं लागेल. नवीन चॅनल उघडेल, त्याच्यामध्ये तुम्ही परत पहिल्यासारखे सामील व्हा, कारण जवळपास 2-1 हजार रेसिपीज त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, मेहनत आहे हो त्याच्यामागे.
1 लाख फॉलोअर्स.
आणि 1 लाख फॉलोअर्स जवळपास कमी झाले, म्हणजे रोज 10-10, 15-15 हजार होत आहेत. तर एवढे फॉलोअर्स जमा करणं आणि ते नॅचरली जमा करणं, ऑर्गॅनिकली जमा करणं हे खूप कठीण असतं आणि ते आपल्यासमोर हे असं सगळं घडत आहे तर वाईट वाटतं सर.
तुमच्या डोळ्यातून अश्रूही अनावर झाले होते ह्या सगळ्या प्रसंगासाठी.
हां, म्हणजे मी म्हणलं की रडायचं नाही, लढायचं, पण शेवटी काही गोष्टी अशा असतात की आपण नाही सांभाळू शकत.
कुठेतरी बदनामी
कुठेतरी बदनामी होते, कुठेतरी आपल्याला लोकं काहीतरी म्हणतात, एवढे वर्षाची मेहनत आहे, जी मेहनतीने कमवलं आहे. म्हणजे मी याचं कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नसताना सुद्धा या विषयावर 55 पुस्तकं लिहिली आणि देवाच्या कृपेने हे सगळं व्यवस्थित करत होतो, तर छान नाही वाटत.
नक्कीच कुठेतरी मोठा आघात जो आहे तो खरं तर त्यांच्यावर झाला आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी मेहनतीने फॉलोअर्स जोडले ते मात्र आता अश्लील पोस्ट टाकत असल्यामुळे हा सगळा जो प्रसंग त्यांच्यावर ओढावलेला आहे, त्यामुळे त्यांना आता यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी आणि फॉलोअर्सनी सुद्धा या सगळ्या संदर्भात काळजी घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन करतात, जेणेकरून त्या पोस्टवर क्लिक केल्यानंतर त्यांचंही अकाउंट हॅक होऊ शकतं. त्यामुळे कृपया करून अशा लिंक्स आहे त्या क्लिक करू नये आणि तक्रार करायची असल्यास हेल्प म्हणून अशा पद्धतीचा पर्याय तो निवडावा, अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते Vishnu Manohar यांनी करून केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व Social Media प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.